फोटो काढून दाखव. जाणार नाही ना कुठं भाऊ आता?
कडेच जाणार नाही तो, काही टेन्शन.
फक्त ते संडासच्या भांड्या मग पॅक करावं लागेल त्यात.
मित्रांनो नमस्कार, Mukesh Sonar snake sevar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही आलेले आहेत गजानन भाऊंकडे.
काही पण आहे.
राहू द्या, गजानन भाऊ नावी यांच्या घरात एक साप आहे.
नमस्कार नमस्कार.
बघा, हे वृंदावन नगरमध्ये त्यांचं घर आहे आणि ह्या ठिकाणी बाथरूममध्ये एक साप आलेला आहे. बघू शकता तुम्ही, चेकर्ड कीलबॅक स्नेक. बघा मित्रांनो, या ठिकाणी हा बिना विषारी जातीचा चेकर्ड कीलबॅक स्नेक आहे. या आउटलेटमधून आलेला आहे तो. आउटलेट आपण आता व्यवस्थित या ठिकाणी काहीतरी घेऊन देऊ, म्हणजे तो जाणार नाही बाहेर, जेणेकरून मित्रांनो बघू शकतात तुम्ही, हा बिना विषारी जातीचा चेकर्ड कीलबॅक स्नेक या ठिकाणी बसलेला आहे. आपण याला आता योग्य पद्धतीने रेस्क्यू करू आणि पर्यावरणामध्ये रिलीज करून देऊ. मित्रांनो, याला मराठीत दिवड, इंग्लिशमध्ये चेकर्ड कीलबॅक स्नेक आणि हिंदीमध्ये डोहरिया साप म्हणतात. मित्रांनो बघू शकतात.